जीव मुठीत घेऊन चढणारी उतरणारी महिला सर्वांची काळजी घेते, पण तिच्या काळजीचं काय? नेमकं तिला काय वाटतं? चला जाणून घेऊया तिच्या मनातलं, फक्त आपल्या जागृत महाराष्ट्रावर.
जागृत महाराष्ट्र प्रस्तुत तिच्या मनातलं.
बापू शांताराम परब केरवडे सिंधुदुर्गाच्या एका छोट्याशा गावातून आलेले, पण सामाजिक कार्याची मोठी झेप घेतलेलं नाव. मुंबई महानगरपालिकेत नोकरी करत असतानाच त्यांनी शिक्षण, पर्यावरण, महिला सक्षमीकरण आणि ग्रामीण विकास यासाठी झपाटून काम सुरू केलं. आदर्श एज्युकेशन संस्था, केरवडे ग्रामोन्नती मंडळ आणि अनेक सामाजिक उपक्रमांद्वारे त्यांनी गावात डिजिटल शाळा, 1 कोटीचं मंदिर आणि पर्यावरण रक्षणाचं आंदोलन उभारलं. त्यांच्या योगदानाची दखल घेत जागृत महाराष्ट्राच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित जागृत सन्मान सोहळा 2025 या सन्मान सोहळ्यात जागृत महाराष्ट्राच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित जागृत सन्मान सोहळा 2025 या सन्मान सोहळ्यात जागृत आदर्श कृषी मित्र पुरस्कारानं त्यांना अंधेरीच्या मेयर हॉलमध्ये गौरवण्यात आलं. या प्रसंगी सुप्रसिद्ध अभिनेते विजय पाटकर, आमदार हरुण खान, माजी नगरसेविका संगीता संजय सुतार, अंधेरी विधानसभा संघटक संजय मानाजी कदम, दिग्दर्शक दीपक राणे, त्याचबरोबर जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलचे संपादक अमोल शोभा गौतम भालेराव, संचालक सूरज भालेराव, कार्यकारी संपादक पंकज हेलोडे, गजानन बनसोड व लक्ष्मण डांगले उपस्थित होते.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.